रामकृष्ण हरी माऊली, आनंदवारीमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करीत आहे.
माऊलींच्या दर्शनाला भेटायला, माऊलींना सोडायला, काय सांगशील याबद्दल आणि वारीचा अनुभव?
वारी म्हणजे स्वर्ग. मी मागच्या वर्षी केली, ह्या वर्षी केली. आयुष्यभर वारी करावी हेच मी पांडुरंगाला मागत आली आहे. तुम्हीही एक दिवस वारी करून बघा, आयुष्यभर तुम्ही वारी कराल हा शब्द माझा आहे तुम्हाला.
मी काय कसं वाटलं फिलिंग वगैरे? तू नाचत होती, फुगडी खेळत होती, तुळस डोकं घेत होती, गाणी म्हणत होती, काय सांगशील त्याच्या मागचं?
खूप छान वाटलं मला, ह्या सगळ्या गोष्टी मला करायला मिळाल्या, कारण मी भाग्यवान समजते की मला वारी करायला मिळाली. ह्या वारकऱ्यांसोबत माझं भाग्य की ह्या वारकऱ्यांसोबत मला वारी करायला मिळाली, हेच माझं भाग्य समजते.
Thank you so much.
Thank you. Ramakrishna Hari Mauli.
मी करेल तुला कोलॅब.
Thank you दादा.
तब्बल सोळा वर्षांना माऊलींची आणि तुकोबांची पालखी एकत्र आली आहे. हा खूप भाग्यवान आहोत आपण की पुण्यापासून यायला हवं होतं, पण मी नाही आले. तब्बल सोळा वर्षांना माऊलींची पालखी आणि तुकोबांची पालखी एकत्र आळंदीत आली आहे. रामकृष्ण आली माऊली. हे तुम्हाला माहित होतं का? मला कमेंट करून नक्की सांगा. आता तुकोबांची पालखी आलेली आहे. सहा साडेपाच वाजता कदाचित ज्ञानोबांची आलेली. आता वाजलेले आहेत साडे नऊ आणि आता आलेली आहे ज्ञानो तुकोबांची पालखी. बघत हा सोहळा कदाचित खूप वर्षानं होतोय की तुकोबा आणि ज्ञानोबा एकत्र भेट होते. ते आम्ही भाग्यवान आहोत की आम्हाला बघायला मिळालं. तुम्ही पण भाग्यवान आहात, तुम्ही मोबाईलवर बघताय. स्क्रीनिंग कुठं होती? तिथे स्क्रीनिंग आहे नंतर तिथं. माऊली वारी करता करता मला हे बाबा भेटले होते, पण मी त्यांची काय माझी भेट झाली नाही. पण आज आळंदीमध्ये त्यांना मी भेटले. ते वारी करल्यापासून गाडगे बाबा लुक करून फिरतात, तर तुम्ही त्यांच्याकडून दोन शब्द गाडगे बाबांचे ऐकावे.
अं, रामकृष्ण हरी. पंढरीची वारी आली ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानमंदिरी. ज्ञानोबा तुकोबा अं, इंद्रायणी काठी भक्तांची दाटी ज्ञानोबा तुकोबांच्या भेटीसाठी हा आय- अलौकिक सोहळा अं, डोळ्यांनी पाहावा. आणि त्यानिमित्तानं आज सर्व जगाचे लक्ष इन- इथं इंद्रायणी काठी आहे, माऊलींच्या दरबारात आहे. तर त्यानिमित्त मला सांगायचं आहे की रस्ते साफ करता करता माणसाची मन स्वच्छ करण्यासाठी, मी शेतकरी आहे, शेतीची मशागत करत करत मानवी मनाची मशागत करायला जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये देहू ते आळंदी, अं, देहू ते पंढरपूर असं करत असतो. परंतु आज पंढरपूर आळंदीमध्ये आलो, ज्ञानदेव रचला पाया, इथं पायापाशी आलो, नतमस्तक झालो आणि उद्या आता कळसाकडे जातोय, म्हणजे माऊली जगद्गुरु तुकाराम महाराजांकडे जातोय.
तुकोबा.
हा एक अलौकिक सोहळा म्हणजे प्रत्येकाला अं, भाग्य आहे की आज आपण पंढरपूर पायापाशी आलो, नतमस्तक झालो.
बरोबर
हा भागवत संप्रदायाचा जो पाया आहे, ज्ञानेश्वर महाराजांनी भक्कम रावला, हा समतेचा, मानवतेचा, राष्ट्रीय एकात्मतेचा पाया आहे.
बरोबर
माझ्या अंगावरती रंगीबेरंगी कपडे आहेत, ते माझे प्रांत आहेत. प्रांत जोडला, माणूस जोडला.
बरोबर.
खूप छान वाटलं बाबा तुम्हाला भेटून. की माणसांमध्ये देव हे सांगणारे आपले गाडगे बाबा होते. गाडगे बाबांनी बी खूप वारे केले आपल्या, पण त्यांनी माणसांमध्ये देव शोधत गेले. असे त्यांनी त्यांचा विचार घेऊन वारी केली. माऊली, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण आणि अं, स्वच्छतेची वारी, पंढरीच्या दारी, निर्मल वारी, हरित वारी, एक तरी झाड लावादारी, एक तरी झाड लावादारी. रामकृष्ण हरी.
बाबा, तुमचं नाव काय?
फुलचंद नाट्य, मुक्काम पोस्ट खैराव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मी लेखक आहे, साहित्यिक आहे, नट सम्राट. नाटकाचे सात हजार चौसष्ट प्रयोग झालेत आणि सिने अभिनेता आहे. आणि या निमित्तानं मला आनंद वाटतो की रस्ते साफ करता करता माणसाची मन स्वच्छ करत गेलो. माझ्या गाडग्यामध्ये अं, परमेश्वराने ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञान दिलं, शब्दाचं धन दिलं. ते धनामुळे एक बेचाळीस अभंग तयार झाले.
बेचाळीस.
म्हणून हे जे गाडगं आहे ते पिढ्याने पिढ्या राहू शकतंय, म्हणून आपला देह राहू शकत नाही. म्हणून प्रत्येक तरुणाने निर्व्यसनी राहा. खाऊ ना गुटखा, आनंद मिळतो लटका, कर्करोग होणं संसार होतो फाटका, झाला गुटखा बंदी, मावा खाऊन होतो आनंदी, कधी होईल कोणता रोग, भोगवलं कर्माचा भोग, खेळ नकोस कधी रे मटका, संसार कायमचाच फटका. म्हणून प्रत्येकाने स्त्रियांचा सन्मान करा, मुलीचं स्वागत करा. प्रत्येकाने आपल्या घरातल्या माता भगिनींना, आपल्या पत्नीला योग्य न्याय द्या. परमेश्वर आपल्या घरी आई वडिलांची सेवा करा. रामकृष्ण.
खूप छान असा संदेश तुम्ही जगाला दिला. त्या सगळे लोक त्याचं पालन नक्कीच करतील. रामकृष्ण. खूप छान वाटलं ह्या दा- बाबांना भेटून मला, की त्यांचे विचार त्यांच्याकडे बघून नाही वाटत की एवढे छान त्यांचे विचार असतील. कारण माणूस पांढरे कपडे घालून म्हणून चांगला होत नाही, तर माणूस मनाने स्वच्छ असावा लागतो बाबांसारखा. म्हणून माऊलींनो, पांढऱ्या कपड्यातल्या माणसाला इज्जत द्या, पण साध्या कपड्यातलेही लोक खूप भारी असतात बर का. रामकृष्ण.
काय नाही करत. नाही, चल रे पुढे चल.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
आळंदीत भेट झाली परत दोघींची. माऊलीने घडवून आणलं सगळं. पुणे जिल्ह्यात आळंदी गाव, आळंदी गावात बसले ज्ञानदेव. रूप पाहुनी मन येई भरून, रूप पाहुनी मन येई भरून, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघी जोडीन. आम्ही माऊलींना भेटायला आलोय आता, म्हणजे माऊलींना घेऊन आलोय, त्यांच्या त्यांच्या घरी सोडायला आलोय. खूप छान वाटतंय. पांडुरंगाने काय दिलं तर मी नाही दिलं. खूप छान. रामकृष्ण हरी माऊली आनंदवारीमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करीत आहे. आज आपण होतो आळंदी येथे, कारण आपले माऊली आणि ज्ञानोबा आळंदीत येणार होते. दोघंही आले. हा मी एवढी भाग्यवान आहे की मला हा सुख सोहळा बघायला मिळाला. हे खूप वर्षां खूप वर्षांपूर्वीच घडलेलं की माऊली आणि अं, तुकोबा एकत्र आलेत. आज हे घडतंय हे की मी बघायला आहे. माऊली आता तुकोबा आणि माऊली एकत्र आलेत आणि उद्या तुकोबा त्यांच्या त्यांच्या देहूला जातील. पण हे मी अनुभवले आणि व्हिडिओ बघून तुम्हीही अनुभवाल. पुढच्या वर्षी आपण पायी वारी करूया आणि परतीचीही वारी करूया अशी आपण पांडुरंगा चरणी मी प्रार्थना करते. तुम्हाला माझी आनंद वारी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रामकृष्ण हरी माऊली.